मित्रांनो नमस्कार. राज्य शासनाने काल शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या नोकरदार वर्गांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांसाठी काल 6 महत्त्वाचे शासन निर्णय जारी करण्यात आले. यातील एका शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही लागू करण्यात आली. जलसंपदा विभागाने काल विभागातील काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही लागू करण्यास मान्यता दिली. या संदर्भात जलसंपदा विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आला असून सदर शासन निर्णयानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अर्थात अधिसूचना जारी झालेल्या पण प्रत्यक्षात 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. हा निर्णय केंद्र शासनाच्या धर्तीवर घेण्यात आला. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होण्याआधी जाहिरात निघाली असेल पण प्रत्यक्षात कर्मचारी योजना लागू झाल्यानंतर रुजू झाला असेल तरी अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बहाल करण्याचा निर्णय घेण्यात आला. याच निर्णयानुसार आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या जलसंपदा विभागातील पात्र कर्मचाऱ्यांना देखील जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मान्यता दिली. काल या व्यतिरिक्त आणखी 5 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आता आपण या निर्णयाबाबत थोडक्यात माहितीही घेणार आहोत. राज्य सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने 6 महत्त्वाचे शासन निर्णय जारी केले आहेत. नगरविकास विभागाच्या आस्थापनावरील पदांचा सुधारित आकृतीबंध मंजूर करून चालक व गट ड मिळून 27 बहुउद्देशीय पदांची निर्मिती करण्यात आली. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत अपंग समावेशित शिक्षण योजनेतील विशेष शिक्षकांचे थकीत वेतन अदा करण्यासही शासनाकडून मंजुरी करण्यास दिलेली आहे. तसंच जलसंपदा विभागातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहीर झालेल्या भरती जाहिरातींवरील नियुक्त होणाऱ्या केंद्र सरकारप्रमाणे जुनी निवृत्ती वेतन योजना ही लागू करण्यात आली. उच्च न्यायालय मुंबई महाधिवक्ता कार्यालयातील शिपाई पद पुनर्जीवित करून अनुकंपा तत्वावर नियुक्तीला मान्यता देण्यात आली. विधी व न्याय विभागामार्फत सरकारी कर्मचारी कर्जे, वाहन खरेदी अग्रिमे इत्यादी निधीचे वाटप करण्यास सुद्धा मान्यता देण्यात आली. कृषी विद्यापीठातील कर्मचाऱ्यांना घरबांधणी अग्रिमासाठी अनुदान देण्यास सरकारने हिरवा कंदील सुद्धा दाखवला आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.